पण होतं.
पाणी भरायचे. कसं काय निघालं रे?
निघलं.
हम्म.
नाव दे.
उन्हाला नको जाऊ, सावलीला थांब. सावलीला होय की.
हा.
इकडे इकडे इकडे, साबणापाशी साबणापाशी थांब. भर दमानं. हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, महिला दिनाच्या खूप शुभेच्छा. स्वागत आहे एकनाथ भैया तुमचं. कुलीवाल्या ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. भागवत हजारे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवरती. कुलीवाल्या ताई, तुम्हाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माऊली भैया, स्वागत आहे. झाले का सगळ्यांचे दुपारचे जेवण? Thank you माऊली भैया लाईक डन केल्याबद्दल. ताई, तुमचं अभिनंदन, वन के सबस्क्रायबर पूर्ण झालेत. ताई, वॉच टाइम पण बकळ झाला असेल ना तुमचा? माऊली भैया झोपलात का? Thank you ताई लाईक डन केल्याबद्दल. एकनाथ भैया, लाईक डन केलं नसेल तर लाईक डन करा. आज शेताकडे गेले नाही, मी घरीच आहे. कोलीवाल्या ताई, काय काम चालू आहे तुमचं? महेश भैया, स्वागत आहे तुमचं. नमस्कार. हं ये इकडं, पॅन्ट हे करते. Thank you Mahesh भैया लाईक डन केल्याबद्दल. आज गेला नाहीत का बँकेमध्ये? महेश भैया, जय शिवराय म्हणायत महेश भैया, हे माऊली भैया.
माऊली भैया ऑन आहे आणि महेश भैयाने इमोजी पाठवल्याबद्दल धन्यवाद. माऊली भैया, काय काम चालू आहे तुमचं? महेश भैया, काय जेवाय तुम्हाला? रुटड बर, ट्रॅक्टर बी जमते का माऊली भैया तुम्हाला? ट्रॅक्टर चालवत आहे होतो. बर बर. एवढ्या उन्हात का? जरा चार पाच वाजता चलवायचं ना. आशा भुमरे, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. झालं का जेवण? काय करायली स्वरा? सगळंच येतं मला. <laughs> बर बर माऊली भैया, टरबुजाचं झालं का मग? का आहेत आणखीन? ट्रॅक्टर बंद केले आहे एक वाजताच. बर बर. थोडं आता लई जास्त ऊन आहे ना. बर बर. राहिलेत का अजून? लई लाल टरबूज आहेत, गोड पण तसेच असतील. स्वरा मोबाईल घ्यायली का? बर बर. जेवण झालं का दुपारचं? ऊन उतरल्यावर परत चालू करायचंय. हो का माऊली भैया? आमच्या इकडं आणखी नाही राहणार रिकामे झाले रुटडला. हे करायचंय का जेवण? ज्याच्या हरभऱ्याचे रान आहेत त्यांचे झाले रिकामे, पण जेवारीचे हे ते नाही झाले आमच्या इकडे राहणार रिकामे आणखी.
एकनाथ शिंदे भैया गेलात का आहात तुम्ही? कॉमेंट्स टाका ना. म्हणला रांग भिजल बरं तुझं.
ओ चंद्र तारी.
कैलास ढोले, हर हर महादेव. स्वागत आहे कैलास भैया. कैलास भैया लाईक डन करा. या जेवण कराय. जेवण उशीर झाला आज जेवायला. तुमच्या किती झाला वॉच टाईम? एकशे चोपन्न, एकशे साठकडे गेलाय. संजय भैया स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. हो चांगली संजय भैया मी. तुम्ही कसे आहात? चांगला आहे का माऊली भैया? पण सबस्क्रायबरसाठीच काय करावं की तेवढं काही मला कळत नाही. जेवण झालं का तुमचं? नाही झालं संजय भैया. नऊशे बारा झाला आहे. हजाराकडे गेलात ना मग माऊली भैया तुम्ही. टोपण पडलं? घे ना मग. माऊली भैया तुमचा चांगला झालाय ना वॉच टाईम? सबस्क्रायबर पूर्ण येतं, लाईव्ह घेत जा जरा जास्त.
ओ चंद्र तारी फुलांचे पसार.
तरी पण लाईव्ह बंद आहे माझी, नाही तर तेराशे जवळ गेला असता. हो का भैया? गेला असता. तुमच्या लाईव्हला भरपूर असतात ना. तुम्ही सगळ्यांना सपोर्ट करतात त्यामुळे सगळे तुम्हाला सपोर्ट करतात.
ओ चंद्र तारी फुलां.
माऊली भैया फोन जर मध्ये आला तर उचलायला जमतंय का हो? बघू आज रात्री घेतो, घेतली तर. बरं माऊली भैया मध्ये जर फोन आला तर उचलायला जमतंय का? उचला उचला. आवाज जाते का आपला त्यांना? मग बंद करावं लागेल ना लाईव्ह.
बंद करावं लागते का नाही मग? उजव्या बाजूला एक चिन्ह असते. हो का? आल्यावर दिसलं. आता कट केला मी तर.
म्हणून दे.
भरून देऊ? बर.
इकडे ये. न पाणी भरून दे.
मी लाईव्ह
न पाणी, न पाणी भरून दे. न पाणी, न पाणी.
हो का सर?
तू दे, तू दे, तू दे ना.
किसन भैया, स्वागत आहे लाईव्ह वरती. हां हां हो, देते देते, थांब. आणि इकडं
बस.
बॉटल भरायची नाही. ठेव खाली.
बस.
नमस्कार. झाला का गहू कापायचा किसन भैया?
मी टाकते.
हम्म हम्म टाक. सावलीला. संजय भैया, मी लाईव्ह
मी आणते.
लाईव्ह न घेताच मनो करतात, म्हणजे टाइम हे व्हावं लागेल ना आमचा. संजय भैया, तुम्ही कुठून आहेत?
आई भरली आहे तो पुन्हा.
तूच ठेवलंस की टोपण?
कुठं आहे? कुठं आहे?
अरे बापरे, मॅडम कापायला तुम्ही सांभाळ्यात का लेकरं? टोपण तू कुठं टाकलंस? संजय हे किसन भैया, वहिनी काय काम करते तू?
कुठं खाली? आई.
लावला आता घे. निशाताई, स्वागत आहे, नमस्कार. संजय भैया, ताई मी पोलीसमध्ये आहे, मुंबई कन्स्पेक्टर दादर. संजय भैया, मग तुम्ही डीपी बदललाय वाटतं ना? मी बोलले ना ह्याच्या अगोदर, डीपी बदललाय म्हणूनच मला ओळखू आलं नाही. तर अगोदर तुम्ही तुमच्या इकडून इकडून ते दोघं जण होते आणि तुम्ही मध्ये थांबलेला होतात ना. डीपी बदललाय तुम्ही. टीचर आहेत का किसन भैया? वहिनी टीचर आहेत.
मग शेतातलं पण जमते का वहिनीला? ऑन आहे, आवाज कमी केला आहे. ओके. माझा मित्र आहे यूट्यूबला. बर बर संजय भैया, तुम्ही डीपी डीपी बदललाय ना संजय भैया? या अगोदर पण बोललेली ना मी तुम्हाला, ते डीपी बदलल्यामुळे मला ओळखू आलं नाही. आणि किसन भैया, वहिनी कोणत्या, काय शिक्षण झालेलं आहे वहिनीचं? जिल्हा परिषदलाच आहेत का शाळेवर? तिकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको.
इथं.
संजय भैया, तुमचं नाही ना पण चॅनल? मित्र आहे. माऊली भैया ऑन आहेत. किसन भैया, कॉमेंट्स टाका ना. अलीकडे ये, अलीकडे ये. संडास होते तुझे.
हो.
हं.
काय झालं?